जात आहे की 25/7 अहवाल कुठे आहे तुमचा? अरे त्याच्यामध्ये आम्ही खरेदीला मान्यता दिली, तर खरेदीला मान्यता नाही तर जागा घेण्यासाठी, जागा बघण्यासाठी आम्ही मान्यता दिली होती. इन बिटवीन 29/9च्या मिटिंगमध्ये आम्ही 29/9/2024च्या मिटिंगमध्ये लेखी विरोध नोंदवला. 23/3/2024ला जी जागा खरेदीच्या निर्णयाची मिटिंग होणार होती ती मिटिंग काही दबावामुळे म्हणा किंवा
आपण पत्र दिलं पणन संचालकांना आणि तालुक्यामध्ये त्याचा गौगौवा झाला,
चौकशी केलेल्या गौगौवा झाला. चौकशी अहवाल, चौकशी करण्यासाठी समिती नेमली गेली किंवा आदेश झाले, त्याच्यामुळे 23/3/2024ची मिटिंग कॅन्सल झाली. परंतु काही एक एक्झॅक्ट तारीख मला सांगता यायची नाही, पण 15 ते 20 दिवसात एक GR आला, तुम्हाला माहिती असेल, तर सरकारी गायरान पडीक असलेली जमीन 1 रुपयामध्ये आपल्याला बाजार समितींना मिळणार. आम्हाला वाटलं की आता तरी कुठेतरी शहाणपण येईल, 1 रुपयात मिळणारी जमीन आपण 32 कोटीला नक्कीच कोणी घेणार नाही. तुमच्या घरात सगळ्या शेजारी जागा असेल, त्यांचं सांगणं आलं की बाबा तिथे 4-5 एकर आपला 4-5 किलोमीटर लांब जागा आहे. लांब जागा असली तरी माझ्या माहितीनुसार माऊली शेटनी गेल्या मिटिंगमध्ये पण सांगितलं होतं, बाजार समित्या ह्या शहराच्या बाहेरच असतात. मुंबईची बाजार समिती मस्जिद बंदर या ठिकाणी होती, मस्जिद बंदरपासून ती वाशीला आली आणि आता ती जाते कुठे, उरण चिरनेर ह्या साईडला जाते. तशीच ही जर बाजार समिती जी आपली नारायणगावची बाजार समिती आहे तिथे धना मेथी किंवा तरकारीचा व्यापार ठेवला असता आणि येडगाव येथे जी फ्री जमीन मिळणार आहे आपल्याला मागणी केल्यानंतर, त्या त्या ग्रामपंचायतीने तसं पत्र दिलं आहे तर आम्ही बाजार समितीला जमीन देऊ करतो, तुम्ही तुमचा ठराव आम्हाला द्या, आम्ही मासिक मिटिंगचा ग्रामसभेचा ठराव घेऊन तुम्हाला ती जमीन फ्री ऑफ कॉस्ट सरकारी नियमाप्रमाणे 1 रुपयात देऊ. परंतु आम्ही त्याच्यावर काही कारवाई केलेली नाही. ती जर जमीन 1 रुपयात भेटते तर आपण 32 कोटीची जमीन का घ्यायची, हा बेसिक मुद्दा आहे. आम्हाला असं वाटलं होतं की 15-20 दिवसात म्हणजे एप्रिलच्या एंडला हा GR आला आणि त्या GRनुसार आता हे जमिनीचं चालू असलेलं कुभांड संपुष्टात येईल. परंतु आमची अपेक्षा फोल ठरली. त्यांना जे करायचं तेच त्यांनी रेटून धरलं, नेटून धरलं आणि ह्या कुभांडाला एक फिनिशिंग रूप दिलं. तर ह्या नवीन केलेल्या GRचे त्यांनी होळी केली, त्यांनी काही गोष्टीचं त्या याच्याकडे लक्ष दिलेलं नाही आणि 1 रुपयाची जमीन त्यांनी 32 कोटीला घेतली, 32 कोटीचा याच्यात भ्रष्टाचार केला असा आमचा स्पष्ट आरोप आहे.